20 लाखांची खंडणी घेत आणखी 1 कोटींची मागणी करणारा आरोपी अटकेत, पाथर्डी पोलिसांची मोठी कारवाई. दैत्य नांदूर येथील सोलर प्रोजेक्ट संदर्भात तब्बल 20 लाख रुपयांची खंडणी घेतली. तसेच प्रकल्प पूर्ण झाल्यावर आणखी 1 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या मुख्य आरोपीस पाथर्डी पोलिसांनी अटक केली आहे. सदर कारवाईने तालुक्यात एकच खळबळ उडवली आहे. प्राप्त माहितीनुसार सन 2023 ते 2025 या कालावधीत GAC Renewable India Solar Private Limited या कंपनीमार्फत दैत्य नांदूर येथे सोलर प्रोजेक्ट उभारण्यात येत होता. या प्रकल्पासाठी लागणारी जमीन शेतकऱ्यांकडून खरेदी करत असताना आरोपी अशोक राधाकिसन दहिफळे व प्रसाद अशोक दहिफळे यांनी शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज निर्माण करत त्यांना भडकावून कंपनीचे काम बंद पाडले. यासाठी कंपनीकडून 20 लाख रुपये खंडणी उकळण्यात आली. एवढ्यावर न थांबता प्रकल्प पूर्ण झाल्यावर पोल्स संदर्भात व विविध शासकीय कार्यालयांमध्ये तक्रारी करून कंपनीला ब्लॅकमेल करत अजून 1 कोटी रुपयांची खंडणीची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी कंपनीचे प्रतिनिधी शैलेश रामलोटन सिंह यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 821/2025, भारतीय दंड संहिता कलम 308(3) अंतर्गत दिनांक 30 जुलै रोजी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अशोक राधाकिसन दहिफळे यास अटक केली असून त्यास न्यायालयात हजर करून 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. ही प्रभावी कारवाई पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई पोलीस निरीक्षक Vilas Pujari, police sub inspector Mahadev Gutte, police head constable Nitin Darade, police head constable Babasaheb Bade, police constable Ijaz Sayyad, police constable Asaram Batule, police constable Govind Darade यांच्या पथकाने मेहनत घेतली. या प्रकरणाचा पुढील तपास police sub inspector Mahadev Gutte करत आहेत. विशेष प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी तालुका. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.